हा, बघितलं मित्रांनो, असं चुलन पेटलेलं आहे. ह्याच्या पूर्ण आपला मसाला भाजत असतो. आईसाहेब वाघमारे फॅमिलीचा मसाला त्याला असं भाजून घेत असतो. बघितलं का? बघू आता कोणाचं काय काय चालू आहे. आपलं मटेरियल घेऊन इथं आलोय बघा आता मस्त पाहिजे. चल टाक खोबरं, खोबरं टाक.
तुम्हाला आता ती पाळण परत लागणार.
हा, टाक खोबरं. चल, असं खोबरं दाखवायला लागतं.
ही लागणार दोन्ही बी लागणार.
टाक टाक, सारं सारं टाक याला बरं का मित्रांनो. मसाला चालू केला बरं का. हा, भाजायला लय दिवसात दाखवतो हिडो. कशामुळं म्हणलं चला, लय दिवस झाले हिडोच नाही दाखव.
हे द्या ना.
आई आई, वजन काटा हे मला समजा मापून घेऊ दे खोबरं हे ते सारं.
पाणी व्हायचं पाणी.
इथं डबडे.
हा, खोबरं ही मापून घेऊ दे सारं, मला बघू दे कसं आहे काय. वजन काटा आण. समजा वजन करूनच. प्रियंका, हा, भांडणं पेटवायला आणि चूल पेटवाय एक नंबर माझी बायको आहे.
मग काय, चूल पेटायला भारी येते.
हा, नादच करायचं नाही. हा, चूल पेटवण्याच्या बाबतीत आणि तुम्हाला सांगतो एखादं भांडणं पेटवण्याच्या नादात
हा, तसलं काय म्हणायचं ना, भांडणं सोडून दुसरं काय बोला.
नाही काय आईला सका.
कसली काडी पेटी आणली तुम्ही?
ती तुला भुली, तुला भुली ती.
सगळी मोडली, कशी पेटवायची हिला?
आता काय त्याचा गुल समजा गेला तुला भिवून हाय का?
आणि दुसरं आणते आत्या, काळी पेटी टाका की दुसरी.
ती काय तिथं आहे.
कुठे?
चला, पूजा काय करते?
हे सगळं तुटले.
ती नाही आहे की दिली.
ए, ती काय हे करा तुम्ही पडदिस ना लसूण आणि ते.
को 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 इथं, को.
हाय हाय, आता पेटायला लागले.
पेटली का? पेटवली का? पेटवलं, पेटवलं चुलन, चुलन पेटलं बघा.
पेटायला तरी अर्धा तास जातो लाकडं पेटायला.
लाकड असा चुलीवचा गावठी मसाला एकदम खमखमीत झणझणीत फक्त इकडंच भेटणार तुम्हाला. आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिली.
पेटन का पण हे लवकर?
पोटलं.
पोटलं नाही, पेटले म्हणा.
हा.
चुल चुल म्हणा, तुझं म्हणतात चुल काढ, चुल वाढ.
हा, घरदार तुम्हाला सांग रातून दिवस आबत तेव्हा असा मसाला होतो. इकडं बघितलं, माझं चिमू पण आलाय लाकूड घेऊन. बघितला, आली दमादमाने. हो, काय करू लागते तिला माहिती आहे, आपोआप हातभार लावावं लेकीने.
नाही आणायचं, नको आणू, झालं भागतो एवढं. आता कांदा चिरायचा कांदा.
चल ते आण, तेल आण तेलाचं.
थांबा की, चुल पेटू द्या पहिले.
जे आम्ही घरी वापरतो तेल तीच समजा भाजायला तेल आहे भारीतलं.
ही कागद पेटते म्हणून काय लगेच?
तेल पण दाखवून घेतो लगे. असं सूर्यफुला तेल दाखवायला लागतं बरं का. हा, आणि ही तुमचं तुम्हाला सांगतो, हे मिरच्या भाजायला असलं तेल वापरतो म्हणून तर टेस्ट चव येते. सारं लाईव्ह दाखवतो आपण, असं काय नसतं. चल फोड, फोड लवकर.
तुम्ही फोडा.
फोड की हिथं हे कर, असं कर, धर धर. काय ते जायला सकाळी लय अवघड आहे बायकोचं.
तोंडाने फोडतोय पुढं, त्यात टाकायचंय की, म्हणून म्हणलं नको.
हे काय फुटला की ते असं तेल टाकायला लागतंय. बघितलं? I I I I I I. कसं पांढरं शिपट तेल आहे.
निम्म टाका, तेल शिल्लक राहत. ते करपलेलं तेल भाजीला वापरता येत नाही.
असं सूर्यफुला तेल आहे एकदम प्युअर. जे आम्ही रेग्युलर घरात वापरतो भाजीला ते तुमचं मसाला भाजायला. चल दे इकडं.
पहिल्यांदा खोबरं भाजायचं ना.
पहिल्यांदा खोबरं खोबरं खोबरं.
खोबरं.
हा, खोबरं.
पांढरं कसं म्हणतात, पांढरं शुभ्र. पेटली की आज.
पोटली.
चुलीनं आज लय भारी काम केलं. त्या दिवशी तासभर चूल पेटत नव्हती.
असं चुलीवरचा खायचा मसाला तवा खमंग.
पाऊस आलता त्या टायमाला चूलच पेटत नव्हती.
असं खोबरं लाईव्ह दाखवतो. हीच तुम्हाला खोबरं देणार. कसं आहे पांढरं शुभ्र, जे बोलतो ना तेच आहे खोबरं. बघितलं ना?
हाय का नाही?
हा.
आयो पॅन्ट तेल.
हे बघा. आहे का?
सर, आपण तेल ठेवू ना घरात. तेलाला खाऊ नको सर.
हा हा, समजा लागणार आहे.
मला ह्यातलं पाळणं फरक पाहिजे.
हा.
ते लसूण पाकडायला.
धरा.
लसूण पाकडा हा घेऊन जा, घेऊन जाते.
ही बघून मोकळं
पूजा कांद्याकडं आहे, लसणाकडे, इकडं आम्ही मसाल्याकडे.
पूजा कांद्या.
प्रियंका कांद्याकडे जातो.
एवढं झालं मी पण जाते.
पेटलंय चांगलं आता, बघ आता पेटलंय.
हा, जा आता मी करतो.
अजून कागद घाल, असले असले कागद घाल.
नाही, बस आता पेटलं.
हे असं चुलीवरचं खायचं असतंय. खोबरा झाला बघा भाजून. आता असं पिवळं चुटूक हळकुंड आहे, बघितलं? तेलात असं भाजायला लागतं या, बघितलं का? हा विशेष नाही. प्रियंका घे हळकून काढायचं.
ते काय ते थोडं
असं काढायला लागतंय. जिरा मोहरी घे, चल एकत्र कर. आधी मोहरी टाकायची, नंतर जिरा.
तेल नाही ना व्हायचं.
नाही.
नवऱ्याला जिऱ्याला.
नाही, भाजले पाहिजेत ना चांगले तरी.
चूल विजायला लागली का?
बघ, चल टाक जिरा, टाक सारं.
ते कुठं नेऊन त्याच्यामुळे
हे असं तेलात भाजायला लागतंय, बघितलं का?
चूल लागली विजायला.
हा, जिरं टाक, जिरं टाक, चल जिरं टाक, टाक टाक टाक. गावरा नाही, प्युअर झालं, जाऊ चल. लगेच कांद्याकडे जातो आता. मी धना भाजून घेतो. टाक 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 टाक. आ धना बस बस बस. नमस्कार, एवढंच भाजू दे आधी. असा पिवळा चुटूक धना लागतो, बघितलं का? हा विशेष करून जाळ घाल, जाळ घाल, जाळ घाल, जाळ घाल.
काय विजायला लागली थोड्यासाठी विजायला लागली. गुरुबाई सर माग.
असं चुलवून पेटलेलं लागतंय, बघितलं? असा जाळा, असा धना असा भाजून घ्यायचा गावरान बरं का. आईसाहेब मसाला इकडं असं भाजलं, इकडं चालू आहे तयारी. त्याला अजून बाकी सारं दाखवतो आजचा मसाला तुम्हाला समजा पुरेपूर.
गप्प बस तू जरा जरा.
होतात तिकडे ठेवा. अ, ते धागा घेतला का?
इकडं असं लसूण हे दाखवायला लागतो, असं पूर्ण सोललेला फिरलेला बघितलं का, असं वाळून ते पण एकदम स्वच्छ. कोण कोण लसूण सोलत नाही काय नाही, तसा टाकते ते. पूजा का रडती या?
कांदा रडवतोय.
अरे अजून ही केलं नाही बे.
कापायचं त्याला
कसा चिरला कांदा बघितलं का?
काय हाय लय अवघड आहे.
असा शेतकऱ्याचा कांदा असा रडवतोच आहे, काच दिसणार रडवतोच आहे.
अहो, मगाशी बदा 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 पाणी आलं डोळ्यात, एक डोळ्याच्या आत.
रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको. हाय का, हाय का, हिडवांच्या काय करतो बघितलं का? चला लवकर, चल लवकर लवकर लवकर.
तुला म्हणला का मला म्हणला?
नाही मला नको तसलं काय.
खाऊन बघा की.
हम्म.
खाऊन बघा.
नको आहे तसलं काय.
बघा तसलं.
कौतिक आणलंय देते इकडं मला खायला.
काय आहे?
नारळाची किती ही या गुळाची, शेंगदाण्याच्या नारळाची. हा चला चला करा लवकर लागा, चला चला. तर चला मित्रांनो, आता ही आहे गरम मसाला पूर्ण बघितलं, एवढा गरम मसाला आम्ही टाकतो. एवढा 2-3 हजाराचा नुसतं ही गरम मसाला आहे माहिती आहे. हे काहीतरी 100 रुपये छटाक आहे नुसता. हा एवढा मसाला आहे. इकडं बाकीचं आपलं खोबरं, धन, हळकुंड हे समजा.
पाऊस यायला लागला.
पाऊस पण यायला लागलाय. पटा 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 भाजा.
हा. कपडे दिसतील घरचे.
बरं चल, मी हे देऊन येतो त्यांना. भाजत आला बरं का कांदा आपला. इकडे बघा, हे पूर्ण भाजून घ्यायला लागतोय.
मलाच लावताय दुकान.
जा.
जा की गाडी, माझा व्हिडिओ चॅनलला व्हिडिओ नाही. बघा करपाय लागेल.
चला फायनली झालं बघा आपलं सारं. ही हे पाणी मार्ग प्रियंका, ह्याच्यावर नुसतं टाकायचं.
ते धरा.
घेऊ आम्ही, चल. आलो कुटायला. ओम्या आलाय माया बरोबर.